नमस्कार. दोन महिन्याची हळद झालेली आहे. हळदीला वरचा दुसरा फवारा इथे आपण घेत आहोत. यामध्ये बूस्टर कंपनीचे क्लोरोपायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिन हे घटक असलेले गॅस पॉयझन, सोबत बूस्टर कंपनीचेच प्रोपिकोनाझॉल हे घटक असलेले बुरशीनाशक, झिंक अडीचशे ग्रॅम, फेरस अडीचशे ग्रॅम आणि स्टिकर या सर्वांचा इथे वापर करत आहोत आपण. सव्वा दोन महिन्याची हळद आता सध्या फुटव्या अवस्थेला सुरुवात झालेली आहे. फुटवे वाढण्यासाठी आपण इथे आता सव्वा दोन महिन्याची हळद झाली आहे. सध्या फुटवे अवस्थेला सुरुवात झालेली आहे. तर फुटवे वाढण्यासाठी बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा इथे वापर करणार आहोत. तीन महिने वीस दिवसाचा हळदीचा हा प्लॉट आहे. हळद सध्या परिस्थितीत फवारणी, यामध्ये यू पी एल कंपनीचे साप, प्रोपिनोफॉस अधिक सायपरमेथ्रिन घटक असलेले कीटकनाशक आणि सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य असलेले एक औषध सोबत स्टिकर या सर्वांचा इथे वापर करून घेतलेला आहे. सध्या परिस्थितीतील हळदीवरील दुसरी फवारणी, यामध्ये थायमिथॉक्झान आणि लॅम्बडा हे घटक असलेले एक कीटकनाशक, यू पी एल कंपनीचे साप हे बुरशीनाशक, zinc, ferrous, E D T यांचा वापर आहे.
तीन, एक दोन साडे माडे तीन.
हळद सद्य परिस्थिती. सात महिने पूर्ण झाले आहेत हळदीला. सध्याच एक पाणी दिलेलं आहे. अजून एक महिना पाणी द्यायचं, नंतर काढण्याच्या एक महिना अगोदर पाणी बंद करून टाकायचं. हळद सद्य परिस्थिती. आता हळद कुठे कुठे बसायला सुरुवात झालेली आहे. हळद सद्य परिस्थिती. हळद आता बसायला सुरुवात झाली आहे, बऱ्याच प्रमाणात बसली आहे. हळद सद्य परिस्थिती. हळद बसायला सुरुवात झालेली आहे, बऱ्याच प्रमाणात पाऊस.
डबा नाही आणला.
ते पाहिले होते.
खाली येतं खाली
अरे काटा झाला वाटते ना आता.
हम्म.
टाकू उकडून ते खाली खाली येणार.